नमस्कार मी शुभांगी पंडित स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युवकांना संधी देणार किरण गायकवाड युवा विजय आभार दौऱ्यानिमित्त आज शासकीय विश्रामगृह येथे युवासेना शिंदे गटाच्या वतीने नांदेड उत्तर व दक्षिण व बैठक संपन्न झाली असून या बैठकीमध्ये नांदेड दक्षिण व उत्तर मतदार संघातील कार्यकर्त्यांना पदनियुक्ती देण्यात आले आहेत यावेळी युवा सेना मराठवाडा संपर्क नांदेड शहरामध्ये आज विविध ठिकाणी आम्ही शाखा उद्घाटन असेल त्यामध्ये कॉलेज युनिट असतील आणि आपल्या शाखा उद्घाटन हे सुद्धा केलेलं आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये सदस्य नोंदणी सुद्धा युवासेना मोठ्या प्रमाणात इथं करणार आहे आम्ही एक महिन्याभरापासून ना मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहोत युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचा याचा शीर्षकाखाली आम्ही कार्यकर्त्यांच्या अडचणी कार्यकर्त्यांच्या येणाऱ्या आपल्या शाखाचे नियोजन शाखा नियोजन असेल त्याच्यानंतर पक्ष बांधणी हे मूळ उद्देश ठेवून आम्ही हे दौरा पूर्ण मराठवाड्यात करत आहोत युवा विजय महाराष्ट्र दौरा अखंड महाराष्ट्रावर सुरू आहे त्या अनुषंगानं नांदेडमध्ये इथं दौरा सुरू आहे आजच इथं दोन्ही उत् नांदेड उत्तर विधानसभा क्षेत्र असेल आणि नांदेड दक्षिण विधानसभा क्षेत्र असेल या दोन्ही क्षेत्राची मिळून इथं बैठक झालेली आहे पक्ष बांधणीसाठी इथं सूचना करण्यात आल्या आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्ष युवासेना अधिकाधिक बळकट कशी होईल याच्या अनुषंगाने इथं काम सुरू आहे आणि एका महिनाभरानंतर पूर्वेशभाई सरनाईक यांचा इथं या दौरा असणार आहे त्या अनुषंगाने इथं बांधणी सुरू आहे आणि जेव्हा त्यांचा स दौरा होणार आहे त्यावेळेस तो यशस्वी दौरा कसा होईल याची आम्ही खात्री करू युवक हा देशाचं भविष्य आहे ज्या पद्धतीने शिवसेना आणि युवासेना कार्य करत आहे त्याप्रमाणे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेवरती युवकांना जास्तीत जास्त प्रतिनिधित्व कसं मिळेल याचंही आम्ही इथे काळजी घेणार आहोत रेस्ट हाऊस येथे बाहेर पडली काय सगळं आज नांदेड येथे आमचे युवासेनेचे विपुल पिंगळे साहेब नांदेडला आले असता त्यांच्या हस्ते नांदेडला नांदेड सिटीमध्ये आठ दहा जागी युवासेनेच्या शाखा ओपन झालेल्या आहेत व तसेच राहिलेल्या ग्रामीणमधील शाखा जास्तीत जास्त आम्ही या पंधरवाड्यात आमचे युवा सेनेचे पूर्वी सरनाईक साहेब नांदेड दौऱ्यावर सोळा किंवा सतरा एप्रिलला येत आहेत त्यांच्या अगोदर आम्ही गाव तेथे शाखा आणि घर तेथे युवा सैनिक या मानसिकतेने आम्ही काम करणार आहोत शासकीय विश्रामगृह येथे काही नवनियुक्त युवा सैनिकांच्या पद दिलेल्या आहेत आमचे विपुल पिंगळे साहेब यांच्या हस्ते नवनियुक्त असे रुपेश देशमुख आपले सुनील करडिले असे बरेचसे युवा सैनिकांना पद देण्यात आलेले आहेत आज त्यांना शुभेच्छा व पुढील कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा देतो आमचं जय हिंद जय महाराष्ट्र